तर मित्रांनो, आज कॉम्पिटिशन होणार आहे शंभू आणि कृष्णामध्ये. ते म्हणजे कशाचं चॅलेंज आहे? कशाचं? तूच सांग, कशाचं? कशाचं? हा, आज मी सांगतो तुम्हाला, ABCD challenge होणार. जो कोणी ABCD Z पर्यंत म्हणून दाखवेल त्याला माझ्यातर्फे भेटणार आहे अक्षरशः 500 रुपयाची खोटी नोट.
खोटी नाही.
मग?
ही खरं खरी आहे.
खरी का खोटी सांगा तुम्हीच कमेंट करून.
खरी.
खरी आहे ना? मग तुला 500 रुपये पाहिजेत ना? कोण जिंकणार?
11, 10.
ओके, 1, 2, 3 पण हा. रेडी? ओके.
11.
ओके, आता ही 500 रुपये इथं मी ठेवलं. ओके, ठीक आहे. ABCD कोण म्हणून दाखवणार? काय काय काय?
एकच आहे.
हा, एकच काय? किती पाहिजे तुला अजून? होय रे?
दोन पाहिजे त्याला.
दोन पाहिजेत का? बरं ठीक आहे, आपण ह्याच्या दोन करू. ओके.
आणि मला रे.
हा, पहिलं कोण म्हणून दाखवतंय? ओके, ठीक आहे, पहिलं. बरं, शंभू दाजाचं पहिलं.
मला नाही येत बाबा.
बरं बरं, शंभूचं पहिलं. शंभू म्हणून दाखव, ABCD म्हणून दाखव.
ए किसना, तू म्हण की लागा.
आधी तू म्हण.
बरं आधी ए, चल उठ, आधी आधी तू म्हण, तू म्हण आधी.
आधी आधी तू.
हा, बरं चल. अरे उठ तर, नीट तर बस की. हा, म्हण.
ना, ABCD ना?
हा, ABCD. लगेच 500 रुपये. हा.
बघा किसना.
हा.
मी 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 आधी.
हा.
ओके ओके, हा, गुड गुड गुड. हा हा, fast, 1, 2, 3, action.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9.
7 कुठे गेला? 7 7. बर, हा, बर, 7, 9, 9 पर्यंत आला. 9च्या पुढे काय? हा, बोल, पायापासून फास्ट बोल. ए बघा मित्रांनो, आता कृष्ण आमचा एकदम फास्ट मध्ये बोलणार आहे, एकदम स्पीड मध्ये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, okay okay, 13, 21 मध्ये येत ना? रेडी?
ABCD म्हणायची की लागा.
ऍक्शन.
15, 18, 19, 20.
पुढं पुढं पुढं, कमान कमान, फास्ट.
22, 20, 10.
तोंडात न काढ, तोंडात न काढ, तोंडात न काढ, जात पडतं. हा, तोंडा पुढे, तोंडाची पैसे. हा बाई, आता बक्षीस नाही जिंकला. ए कृष्णा, मी अजून ABCD राहिली, आता वर तरच असतो. अच्छा, हा चल. हा हा हा, 1, 2, 3, one more take. चला पुन्हा एकदा घे, ऍक्शन.
1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10.
मॅडमला हाणली पाहिजे आधी धरून.
नाही, त्याला मॅडम नाही.
सेवन कुठे गेलं? बरं हा, चल पुढं म्हण, पुढं.
11, 10, 13, 14, 15, 18, 19, 20, 22, 20.
Three, 28, 29, 29, 28, 28.
Okay, एक नंबर तुझा. 1 2 3. या किती पर्यंत झालं? 20 पर्यंत. 30च येतं का तुला? 30च, 31?
येत की, म्हणतोय म्हणतोय.
कुठवर शिकवलंय तुला मॅडमने? हा, कुठवर कुठवर शिकवलंय? इथवर का? बरं ठीक आहे, थांब की 500. आता ABCD, आता ABCD, आता ABCD.
नाही यायचं.
ए, ते मोठं आहे ना, तू बार काय. आता ABCD म्हणलं की 500 तुला.
मी तुझं ऐकून म्हणणार बाबा, मला नाही येत ते.
ह्याला शिकायचं, ह्याला येतच नाही, ह्याला येतच नाही. हुर्रे, आमच्या कृष्णालाच येतं. आता एवढं मला की 500ची नोट खिशात घालायची आणि काय करायचं? मॉलला जायचं.
ना.
कुठं जायचं? कुठं जायचं?
काय?
बर ठीक आहे, ओके, ठीक आहे. ABCD. Shambhu, तुला येत नाही सर. Ready, action. हा, ABCD. हा, ए.
A for apple.
हा.
B for bat. C for cat.
Okay, पुढं.
C for elephant.
C for elephant. एक नंबर.
अहो, एक नंबर माणूस आहे.
एक नंबर. वा वा, काय अभ्यास आहे तुझा हा. पुढं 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 काय? हे लवकर की कृष्णा. हे तुला माहिती का, कृष्णाला झेड पर्यंत येतं. आता ते म्हणून दाखवणार आहे.
नाही येत.
येत बाबा.
दाखवायला आवर म्हणून मग.
ए कृष्णा, चांगला सोडून द्यायचं त्याला, पैसे द्यायचे. ये ये ये. हा, okay, one more take. Rolling camera, ABCD, action, action. लवकर लवकर. दादाला पैसे द्यायचे नाही तर त्याला जिंकून द्यायचं नाही. 500 रुपये खिशात ठेव, तर तर खिशात ठेव, खिशात ठेव, तर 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 लपून लपून, खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात ठेव. Okay okay okay. ए, कोणी बघितलं नाही?
मी
कोणी बघितलं का?
नाही नाही नाही.
ए, कोणी बघितलं का?
नाही,
ए, नाही बघितलं.
बघितलंय.
नाही बघितलं.
नाही
ए, एक मिनिट थांब, एक मिनिट.
बघितलंय.
ए, डोळे झाक.
हा, झोपलो झोपलो.
खिशात ठेव, खिशात ठेव, खिशात
ती छोट्याने बघते.
नाही बघत, नाही बघत. थांब, त्या डोळ्यात चटणी घालू आपण. आ, ओके, आता कुणाला सुद्धा सांगायचं ना पैसे ठेवलेला, ठीक आहे? रेडी?
नाही, मी नाही बघितलं.
हा. पैसे ठेवलेला कुणाला सुद्धा सांगायचं नाही. कुठे आहेत पैसे कृष्णा? पैसे कुठे आहेत? ओके, एक नंबर माणूस आहे, तुझ्यासारखा माणूसच नाही जिंदगीत. ABCD म्हणून दाखव, चल. Action. A.
A.
B.
B.
C.
C.
D.
D.
पुढं पुढं. डॉग, डॉग कुठे? डॉग.
तसलं म्हण की लागा ती.
A for apple म्हण की.
तसलं म्हण की लागा.
म्हण की.
भारी म्हणतोय ती.
म्हण की. बरं ठीक आहे, एक दोन म्हण. एक मराठीत, मराठीत एक दोन. हा, ए शंभू, तुला काहीच येत नाही. एक दोन म्हण, एक दोन, एक.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
मी कृष्णाचं ऐकून म्हणणार आहे.
हा.
आठ.
एक नंबर. पुढं.
एक नंबर माणूस आहे.
पुढं लवकर.
बरोबर.
लवकर लवकर.
12, 13, 14, 25, 58, 9, 52, 25.
1 55.
पुढं पुढं पुढं.
अजून थोडं राहिले.
पुढं अजून थोडं राहिले, थोडं राहिले.
थोडं राहिले.
थोडं राहिले लोक. तुला अजून एक 500ची नोट देणार तुला. ठेव.
दोन नोट आहेत हे.
अय्यो.
दोन नोटा किती झाल्या? दोन झाल्या ना? हा, तुझ्या सकट बाप हाणला पाहिजे तुझा.
अयो, मग मला आनंद होईल.
ए, किती नोटा झाल्या? दोन झाल्या.
हा.
आता एक मिनिट इथं बस. ए, बघायच नाही, खिशात ठेवणार आहे. डोळा झाक, डोळा झाक.
अरे बरं.
हातात धर, हातात धर, खिशात, इकडे खिशात ठेव, इकडे. हा. ओके. ए, कोणी सुद्धा बघायचं नाही. ओके?
हा.
हा, हा. आता किती नोटा झाल्या?
दोन.
दोन झाल्या. आता कुणाला सुद्धा सांगायचं नाही किती नोटा झाल्या. किती झाल्या?
दोन.
कुठे दुसरी नोट?
दोन.
<laughs> एक नंबर आला.
दोन्ही
ओके.
मला आनंद दाखव.
ए, गबास आहे. दोन्ही नोटा कुठे आहेत?
खिशात.
एक कुठं?
शिकलं.
एक.
शिकलं.
किती झाल्या?
दोन.
दोन नोटा झाल्या. किती रुपयाच्या नोटा आहेत?
पैसे पैसे.
पिशवीच्या.
ए, किती रुपयाच्या नोटा आहेत?
500च्या.
500च्या किती?
200च्या.
<laughs> बर, 500चे किती? <laughs> हे काय ना भजी तळायच्या काम आहे काय?
500च्या दोन नोटा.
ओके. 500च्या दोन नोटा.
दोन नोटा म्हण.
आता काय राहिलं म्हणून दाखवतो.
काय, काय, काय?
आता क ख येतं का? अ ब क क ख ग काय शिकवलंय का?
तेच ना.
हा?
पप्पाला म्हणा अजून एक द्या, मग सगळं म्हणून दाखव.
अजून एक दिल्यावर सगळं म्हणून दाखवलं का? ओके, थांब एक मिनिट.
अयो.
नोट काढतो मागच्या खिशात ना. आ!
अयो.
ए, किती झाल्या? किती झाल्या? हे डोळा लाग. मागच्या खिशात ठेव, मागच्या. थांब, थांब, थांब. मी ठेवतो मागच्या मागच्या. ए ए.
हे, हे,
ए, कोणी कोणी सुद्धा सांगायचं नाही, सांगतोय हा.
बघ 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 नाही, बघ नाही आता.
धर, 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 धर. ओके, बघायचं कोणी नाही.
नाही.
हो.
आता.
किती नोटा झाल्या?
शिकले.
हा.
शिकतं.
हा, हा. किती झाल्या? तीन आणि ही एक चार. ओके?
अयो, चार चार.
मग
नाही, तुमच्या हातात आहे.
हा, माझ्या हातात नाही. खिशात घालायची राहिली का, खिशात घालायची राहिली. ओके, आता ही ए ए कोणी सुद्धा बघायचं नाही.
ए.
ओके ओके, कोणी सुद्धा अजिबात बघायचं नाही, इकडं नाही तिकडं नाही, कळलं का? हा, ओके. किती नोटा झाल्या? किती झाल्या?
तीन तीन.
एक.
हा.
एक एक.
किती? चार नोटा.
वा!
ए, इकडे ठेव, या मागच्या खिशात ठेव, मागच्या खिशात ठेव. ए, इथं नको, इथं नको.
अरे तिकडली बसायच नाही खिशात.
ही नोट, ह्या नोटाची बांधणं त्याला. हे मागं ठेव, मागं ठेव, मागं ठेव. ओके हा. ओके. ओय, ए, कोणी सुद्धा बघायचं नाही. ओके, ठीक आहे. हा, ready, one more take. Ready, rolling camera.
Action.
1 2 3 1. काय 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 राहिलं?
नाही. क ख क ख ग ते.
कृष्णाचं राहिलंय.
हा हा हा.
ए, ते काय
ना.
कोणाचं राहिलं? पण तुझं 1 2 3 नाही की झालं अजून?
1 2 3 नाही की झाला अजून कृष्णा? असं कसं नाही का? हा?
1 2 3 शेवट राहिले थोडं.
कसं काय, असं कसं काय कृष्णा? तुला अजून एक नोट देतो, मग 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 म्हणून दाखवशील का?
वरच्या खिशातली काढा की.
थांब, थांब, थांब. मग माझ्या कुठल्या खिशात राहिली?
वरच्या खिशात होती.
ह्या खिशातली राहिली का?
हा.
500. आ! किती झाल्या नोटा आता? किती नोटा?
मला डोळे
एक, हा, हा.
एक, दोन, तीन, चार.
चार झाल्या नोटा. आता किती रुपये झालं?
एक, दोन,
हे डोळ्याचा कामाला नोट ठेवायची आहे.